News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
डॉबाबासाहेबआंबेडकरमराठवाडाविद्यापीठनामविस्तारदिनाच्यानिमित्तानं बुद्धविहार भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शहर शाखा अध्यक्ष संजय आगळे यांच्या अध्यक्षतेखाली पंडित चाळ, गांधीनगर, देहूरोड इथं बुद्धविहाराचं भूमिपूजन व नामफलक अनावरण सोहळा मिठाई वाटप करून संपन्न करण्यात आला. याप्रसंगी नामफलकाचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते परशुराम भाऊ दोडमणी यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख उपस्थिती भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम महिला संरक्षण उपाध्यक्ष आशाताई गायकवाड, पुणे जिल्हा पश्चिम संरक्षण सचिव राजेंद्र बडेकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे, पत्रकार रामदास ताटे, पत्रकार चंद्रशेखर पात्रे, सामाजिक कार्यकर्त्या अर्चनाताई राऊत, सामाजिक कार्यकर्ते विजय पवार, मोजेस दास, रेडियम कला आर्ट संजय शेंडे, बाबा चव्हाण, नरेश कांबळे, सीताराम तौफिक रंगरेज, मानव आधार संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बाबू हिरमटकर इत्यादी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आदर्शांचे दीप, धूप आणि पुष्पांनी पूजन करण्यात आले. संस्कार उपाध्यक्ष उत्तम हिंगे यांनी सामुदायिक सूक्त पठण केलं. नामविस्तार दिनाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करत असताना घरात नाही पीठ कशाला पाहिजे विद्यापीठ असं म्हणणाऱ्यांना सांगू इच्छिते, आज बहुजन समाज महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालत असताना आमच्या घरात पीठही आहे आणि विद्यापीठही आहे, असं मत भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शाखेच्या सन्माननीय अध्यक्षा पुष्पा कांबळे यांनी मांडलंय. याप्रसंगी राजेंद्र बडेकर, प्रकाश कांबळे रुईकर, राहुल गायकवाड, आशा गायकवाड, रामदास ताटे, परशुराम भाऊ दोडमणी या मान्यवरांनी नामांतर लढ्यात शहीद झालेल्या भीम सैनिकांच्या कर्तृत्वाला नमन केलं. सर्वांना नामविस्तार दिनाच्या शुभेच्छा दिल्या व बुद्धविहाराच्या कामाकरता धम्मदान देण्यात आले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करत असताना संजय आगळे म्हणाले, परशुराम भाऊ दोडमणे यांच्या सहकार्यातून उभे राहत असलेले बुद्धविहार येणाऱ्या काळात गांधीनगरसह देहूरोड शहर व पंचक्रोशीतील बांधवांना प्रेरणा देणारं ठरेल. भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या माध्यमातून बालसंस्कार शिबिका शिबिर, उपासिका शिबिर, समता सैनिक दलाचे शिबिर राबवून तरुणांना सुसंस्कारित बनवण्याचं कार्य होईल. बहुजन मुले वाईट मार्गाने वळणार नाहीत यासाठी प्रयत्न केले जातील. भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेला माणूस घडवण्याचा कारखाना संबोधला जातो. याकरता देहूरोड शहर व पंचक्रोशीतील बांधवांनी आपल्या कमाईतील 20वा हिस्सा बुद्धविहारासाठी दान करावा असं आवाहन केले.
सर्वांची साथ मिळाली तर आपण एक महिन्यात बुद्धविहाराचं उद्घाटन बाबासाहेबांचे नातू व भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेचे राष्ट्रीय कार्य अध्यक्ष डॉक्टर भीमराव साहेब यशवंत आंबेडकर यांच्या उपस्थितीत विहाराचा लोकार्पण सोहळा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करूया, असं आश्वासन दिले व उपस्थित मान्यवरांचे धन्यवाद मानले. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा देहुरोड शाखा महिला सरचिटणीस नीलम काकडे, हिशोब तपासणीस संजीवनी चव्हाण, संस्कार सचिव पुष्पा सोनवणे, संघटक ताराबाई भालेराव, शिल्पा शेंडे, हिराबाई राक्षे, सुरेखा दोडमनी, कविता कांबळे, वैशाली दोडमणी, अंजुम रंगरेज, जौहा रबी सारोळा, रिजवाना रंगरेज, राशिदा रंगरज, गुलशन रंगरेज, अफसाना रंगरेज, नाजमा रंगरेज, तरनुम रंगरेज, मेहारून रंगरेज, मुशील रंगरेज, फरीदा खान, कसाना अफ सरफराज, सालेमुन शेख, निशा कांबळे, संजूदेवी पासवान, नंदा अणागोंदी, राशिंदा रंगरेज, नूरजान मंसुरी, कुसुम कांबळे, प्रमिला कुमुरकुहा, राजश्री कांबळे, इंदुताई कांबळेसह गांधीनगर व परिसरातील बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नामांतर लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना सर्व उपस्थित बांधवांच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभा देहुरोड शाखा सरचिटणीस प्रकाश कांबळे यांनी केले, तर आभार कोषाध्यक्ष सुभा पवळ यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.